सध्या घरचा गायचा आहे का विक्री मी खरेदी केली तुम्ही?
घरचेच गायचं आहे.
घरची गाय गाय कुठे आहे?
गाई
गाय दाखवा मित्रांनो. मित्रांनो काय पाहू शकता तुम्ही. तर अं, किती महिन्याचं आहे आता हे सध्या?
दुसरं.
दुसरा आहे जास्त दीड वर्षाचा, दीड मित्रांनो दीड वर्षाचा आहे.
हा, दीड वर्ष.
आणि त्याची गा- आई पण पाहू शकता तुम्ही, आई दाखवा एकदा परत. आई पण चांगल्या टाईप. नमस्कार मित्रांनो, आपल्या विशाल शिंदे या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहे सनी मदने यांच्या गोट्यावर. तर त्यांचं मित्रांनो एक बैल आहे, तर त्यांच्याकडून आपण सर्व माहिती जाणून घेणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
सनी मधनं
सनी मदने. तर ही बैल आता का किती वर्षाचा आहे?
कसं आहे
दुसरा बैल आहे का? आणि कुठल्या कुठल्या मैदानात गटपास केलाय का आणि नाही केला?
दोन चार मैदान नेले पण अजून नाही गेट
हा, कुठल्या कुठल्या मैदान मैदानात नेलता?
ह्याला जिंती, मुरुम, लोणंद.
हा, जयंती, मुरुम, जयंती, मुरुम आणि लोणंद मैदानामध्ये नेलता मित्रांनो. तर तिथं गटाला हार झाली, पण चांगली स्पीड होती, पण त्याला बैलच पुरला नाही, त्यामुळं मित्रांनो म्हणजे हार झाली. तर काय हरकत नाही, दोन तीन मैदानात नेलता आणि त्यां- त्यांनी नवीन खरेदी म्हणजे चालली त्यांची करायची, तर ती पण आपण बघणार आहे. तर अं, नवीन खरेदी ह्याचं नाव काय?
राजा.
राजा. आणि दुसरी नवीन खरेदी करायची चालली त्याचं नाव काय?
सम्राट.
सम्राट. ते सम्राटला दाखवा एकदा. तर मित्रांनो पाहू शकता सम्राट. तर आता सम्राटची एक म्हणजे खरेदी कु- कुठपर्यंत आली आता?
चाललंय अजून.
चालले म्हणजे कितीपर्यंत?
काय अजून नाही तसं काय.
तसं नाही का? म्हणजे ती आदत आहे का आपला दुसरा चौसा आहे का?
चौसष्ट.
तर मित्रांनो चौसा आहे ती. तर अं, तुम्ही पाहू शकता ही एक आणि ही एक त्याची खरेदी चालली आता. तर अं, आता कुठलं नियोजन आहे, आता कुठल्या मैदानात काढायचं आहे?
चला ना, आठ दिवस ना.
घरचाच पळवायचा.
घरचा साधा पा- पळवायचा का?
हा,
म्हणजे कुठल्या मैदानात आता?
आता नऊ तारखेला. नऊ तारखेला आहे.
म्हणजे नऊ तारखेला जयंती येते मित्रांनो, पाहणार आहे. तर अं, चला आता बघू परत आपण कसा.
बघा मित्रांनो कसा करत आहे, राकेट किती आहे बघा. धरून पण लवकर देत नाही, पण एकदा धरले की मग शांत बसतो.
एखादं मोठे मोठे एखादं
खरेदी कुठपर्यंत आली म्हणला?
चालली अजून.
चालली. आणि कुठनं घेतलाय?
चढावायचं
तळव्याचा का? मालकाचं नाव काय?
नंदू शेट म्हणून ओळखतो.
नंदू शेठ का?
नंदू शेट.
मित्रांनो नंदू शेठ नाव आहे त्यांचं. मित्रांनो तुम्ही पाहू शकता बैल पण चांगला राकेट आहे, कारण की दाराय पण आता तापतेच होता. आणि आता एक खेळ- आपली आता जोडी कुठली पाळणार आता?
हे दोन्ही चालले.
म्हणजे दोन्ही घरची पाळ- पाळवायची, म्हणजे आपलं काय मैदानात झालं होईल ते होईल, पण घरचीच आपल्याला पाळवायचे दोन्ही बैल, कारण की पैराला पण मित्रांनो प्रॉब्लेम येतो, कारण की पैर मागा गेलं तर दहा हजार पंधरा हजार अशी वायदी मागतात. त्यामुळे त्यांनी कालच्या मैदानामध्ये नेला आणि तिथं चांगली स्पीड धरलेली आहे दोन्ही नंदींनी. आणि तिथं त्यांनी व्यवहार म्हणजे चालू आहे त्यांचा की ही आपल्याला घ्यायचा आहे. तर त्यांचा आता त्यांच्या गोट्या आणलाय त्यांनी, तुम्ही पाहू शकता बैल.
तर अं, त्यांची खरेदी चालली आणि खरेदी झाली आपण लवकर त्यांची बाईट घेऊ दुसरी. आणि आता अकरा तार अकरा तारखेला का नऊ तारखेला मित्रांनो जिंतीतलं मैदान आहे, तर तिथं घरची गाडी पळणार आहे.
नऊ नऊ तिथे घरची गाडी.
तर आपण तिथं पण बघू कशी स्पीड लागते ती. आणि चला मित्रांनो, आवडला असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आप तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन परत अपडेटमध्ये.